A P N news, सत्य आणि सकारात्मक.
Aurangabad फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्रात प्रथमच महिलांनी काढलेल्या छायाचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. याबाबत सविस्तर असे की, जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्रात पहिल्यांदाच aurangabad फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीने व्यावसायिक आणि हौशी महिला छायाचित्रकार यांनी काढलेल्या फोटोंचे प्रदर्शन आर्ट गॅलरी, तापडिया नाट्य मंदिर, निराळा बाजार या ठिकाणी भरवण्यात आले होते. दिनांक सात मार्च रोजी या प्रदर्शनाचे उद्घाटन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते झाले. तर आठ मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता प्राध्यापक डॉकटर अविनाश काटे यांच्या हस्ते सहभागींना प्रमाणपत्र प्रदान करून समारोप करण्यात आला. या दोन दिवसीय प्रदर्शनात जवळपास सत्तर पेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतला. कॅमेऱ्याने तसेच मोबाईलने काढलेले सर्वच फोटो अत्यंत सुंदर आणि विषयानुरूप स्वतः काढलेले होते. प्रत्येक फोटोंचे विषय हे वेगवेगळे होते. अत्यंत कल्पकतेने काढलेले हे फोटो प्रदर्शन बघून संभाजीनगर वासीय अवाक झाले आणि अशा प्रकारेही छायाचित्रण करता येते. तसेच पुढच्या वेळी माझा एकतरी फोटो या प्रदर्शनात ठेवणार असा विश्वासही व्यक्त केला. या प्रदर्शनात संभाजीनगरसह मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर, जळगाव अशा विविध ठिकाणांहून महिला सहभागी झाल्या होत्या. हे प्रदर्शन बघण्यासाठी सर्वच ठिकाणांहून महिला मुली येथे आल्या होत्या. आठ तारखेला प्रसिद्ध छायाचित्रकार तथा प्रशिक्षक संजय चुबे यांचे व्यावसायिक कॅमेरा व मोबाईल कॅमेरा तसेच छायाचित्रण या विषयांवर दोन तासाचा वर्कशॉप घेण्यात आला. यात असंख्य महिला मुलींनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचा समारोप बेंगळुरू येथील जैन युनिव्हर्सिटीचे डीन प्राध्यापक डॉकटर अविनाश काटे तसेच यशवंत कला महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक रवी तोरवणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. समारोपाच्या कार्यक्रमात सहभागी महिलांना सहभाग प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ, पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी मदत करणाऱ्या सर्वांचा या ठिकाणी सन्मान व सत्कार करण्यात आला. या प्रदर्शनाच्या समारोप प्रसंगी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्राध्यापक डॉकटर अविनाश काटे यांनी बोलताना सांगितले की, महाराष्ट्रात पहिल्यांदाच महिलांनी काढलेल्या छायाचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले. त्यासाठी सर्व महिलांचे अभिनंदन करून महिला दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. हे प्रदर्शन बघण्यासाठी मी बेंगळुरूहून खास येथे आलोय. हे प्रदर्शन बघून विशेष आनंद झालाय, कारण की हे सर्वच फोटोज महिलांनी काढलेले आहेत. अतिशय बारीक गोष्टींचे विचारपूर्वक चित्रण केले. त्यामुळे या कलाकारांना जागतिक स्तरावर घेऊन जाण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. तसेच बेंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी असे प्रदर्शन भरवावे यासाठी त्यांनी आमंत्रणही दिले. त्याचप्रमाणे यशवंत कला महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक रवी तोरवणे यांनी सर्वांना मदत करण्यासाठी तयार असल्याचेही त्यांनी सांगितले. त्याचबरोबर सर्वांना शुभेच्छाही दिल्या. या प्रदर्शनात अनया निकम, स्वरदा जोशी, स्वाती खेकाळे, हेमलता ढवळे, आरती श्रावस्ती, फिरतोस फातिमा, कोमल गवाटे, समिधा परांजपे, नीलिमा टाक, अश्विनी शांदिल्या, मेघा जरीवाला, प्रफुल्लता कुंभार, चैताली देवळाणकर, प्रणाली देवळाणकर, वृषाली गायकवाड, अविवा काटे, गौरी लहुरीकर, आदिती लहुरीकर, अस्मिता जाधव, हर्षदा पाटील, पठाण तुबा, रेवा माकुडे, हुजरा शेख, डॉक्टर ॲडव्होकेट सुवर्णा गावडे, ऋतुजा माकुदे, सोनाली काकड, जुही देशपांडे, श्रद्धा कचाळे, आकांक्षा जाधव, स्नेहा गेदम, कीर्ती जोशी, सलोनी बगडिया, चित्रलेखा मेदेकर, श्रद्धा थोरात, शिवानी रावळे, अवंती तांबट, सृष्टी तांबोळे, चेतना धुमाळ, आरती बिरारे, अंबिका टाकळकर, हेमलता ढवळे या महिला मुली छायाचित्रकारांनी सहभाग घेतला होता. या छायाचित्र प्रदर्शनाला Yashwantrao Chavan centre, Jain university, Vardhman colour lab, Rangila colour lab, Decent colour lab, Mahavir album, front focus, architect association आणि वाय चॅनलच्या सहकार्यामुळे हे छायाचित्र प्रदर्शन भरवण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रमेश रावळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपक काकडे यांनी केले. या भव्य अशा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी aurangabad फोटोग्राफर्स असोसिएशनचे अध्यक्ष किशोर निकम, नितीन महाजन, किरण तांबोळी, रमेश रावळे, किरण धुमाळ, नाना माकोडे, सतीश साखरे, प्रकाश नागापूरकर, arjun pawar, दीपक काकडे, सचिन राठोड, संजय चुबे, चंद्रकांत थोटे, रविचंद्र खेकाळे, सतीश जोशी, अक्षय अहिरराव, करुणाशील पाटील, महेंद्र डेंगळे या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. APN news साठी arjun pawar, छत्रपती संभाजीनगर.
आर्किटेक्ट जुही देशपांडे आहे मी. मला पहिल्यापासूनच फोटोग्राफीची खूप आवड होती आणि या उपक्रमामुळे मला अतिशय अजून उत्तेजन मिळालं, खूप शिकायला मिळालं याच्यातून गोष्टी फोटोग्राफीबद्दल. संजय चोबे सरांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं या वर्कशॉपमधून. तर यापुढे अजून कसं चांगलं फो फोटोग्राफी करता येईल आणि त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमात, वेगवेगळ्या सहलींमध्ये या अशा आमच्या या जनरेशनमध्ये त्यांनी आम्हाला अजून सांगून एक प्रोत्साहन दिलं, तर त्याबद्दल मी सरांचं पण आभार व्यक्त करते. आणि या असोसिएशन असोसिएशनचे अध्यक्ष किशोर निकम सर यांनी हा जो उपक्रम घेतला आणि आमच्यासारख्या महिला फोटोग्राफर्सला उत्तेजन दिलं, त्यांचे पण मी आभार व्यक्त करते. या प्रदर्शनात मी स्वतः पॅलेसचे फोटो काढलेले आहेत, ॲज अ आर्किटेक्ट म्हणून त्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधून काढलेले आहेत. सरांच्या मार्गदर्शनामुळे मला अजून नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, ज्या गोष्टींची मला मला माहिती नव्हतं, तर सरांना त्याबद्दल पण मी आभार मानते. Thank you.
नमस्कार, मी डॉकटर अविनाश काटे, Jain deemed to be university बेंगळुरू शांतामणी कला केंद्रामध्ये डीन या पदावर कार्यरत आहे. आज ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की aurangabad फोटोग्राफी असोसिएशन एवढं चांगलं कार्य महिला दिनानिमित्त सर्वप्रथम महाराष्ट्रात करतं आहे, तर हे बघून मला खरोखर आश्चर्य वाटलं. आणि ज्यावेळेस मला यांनी आमंत्रण दिलं तर त्यावेळेस मी लगेच फ्लाईट पकडून इथं आलो आणि इथं पाहिलं तर खरोखरच असं लक्षात आलं की जेवढ्या एंट्री याच्यामध्ये प्रथमतः महिलांच्या आलेल्या आहे आणि त्यांच्याकडे जागा कमी पडलेली आहे, तर एक सुरुवात यांनी केलेली आहे. आज या संस्थेला बत्तीस वर्ष झालेले आहे, म्हणून मी त्यांना आमंत्रण देतो आहे की त्यांनी लवकरात लवकर हे असंच प्रदर्शन आमच्या बेंगळुरूला सुद्धा करावं, त्यानंतर दिल्लीला आणि ते इंटरनॅशनल लेवलपर्यंत न्यावं. यामध्ये जे सहकार्य लागेल ते आमची जैन डीम्ड टू युनिव्हर्सिटी करायला तयार आहे. कारण आमचं एकच या शांतामणी कला केंद्राचा मकसद आहे की जेही कलाकार आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायचा. आणि जे महिला आहेत, मला खरोखर आश्चर्य वाटतं की घरगुती काम करून सुद्धा एवढं त्यांनी प्रतिसाद याला दिलेला आहे. आणि यांची ही फोटोग्राफी जर पाहिली, त्यांच्याकडे कॅमेरे नाही आहेत, पण साध्या मोबाईलमधून सुद्धा त्यांनी ज्या त्यांच्या कल्पनेतून जे हे साकारलेलं आहे हे खरोखर खूप मोठ्या मोठ्या फोटोग्राफरला सुद्धा आश्चर्यात टाकण्यासारखं आहे. म्हणून मी खूप खूप धन्यवाद या असोसिएशनचं, जे कार्यकर्ते आहेत त्यांचं देतो, aurangabadचं सुद्धा आणि महाराष्ट्रातल्या लोकांचं सुद्धा. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.